नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. काँग्रेसच्या माजोरड्या खासदाराचा महाराष्ट्रात दंगली आणि हिंसाचार घडवण्याचा प्लॅन. खासदार मॅडम शुद्धीवर या. दोनच दिवसापूर्वी बदलापूरमध्ये जो निंदनीय प्रकार शाळेमध्ये घडला त्याबद्दल मी निषेध व्यक्त करतो. वास्तविक पाहता अशा घटना व्हायला नको आहेत, परंतु ही अशी घटना घडली. जेव्हा अशी घटना घडली जाते त्यावेळेस मोर्चे निघतात, आंदोलन होतं, त्यानंतर रास्ता रोको केलं जातं, बॅनरबाजी होते, फोटोबाजी होते, प्रसिद्धीबाजी होते, त्यानंतर विरोधक रस्त्यावर येतात, आरडाओरडा होतो, महिला संघटना पण रस्त्यावर येतात आणि थोडे दिवस होतं आणि काही दिवसांनी हे शांत होतं. त्याचं कारण असं आहे, कारण का तर याचा छडा पूर्णपणे लावला जात नाही. महत्त्वाची गोष्टमध्ये यामध्ये जे कृत्य करणारे जे नराधम वगैरे असतात, एकतर राजकीय पुढारी, त्यांचे हस्तक, चमचे किंवा राजकीय गुंड यापैकी कोणीतरी असतं. त्यामुळे पैशाचा व्यवहार केला जातो आणि ती घटना तिथंच थांबवली जाते. त्या घटनेच्या पुढं काही होत नाही. अशा घटना अनेक घडलेल्या आहेत. त्याच प्रकारची ही बदलापूरची सुद्धा परवाची घटना घडलेली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आपण म्हणतो छोट्या लोकांचं काही चालत नाही, परंतु मोठ्या लोकांचं बरंच काही चालतं. तुम्हाला माहीत आहे, सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियानी यांच्या मृत्यूचे गूढ आज कित्येक वर्ष झाले अजूनही आहे. कुणालाही माहीत नाही. धागेदोरे आहेत, सर्व आहेत, सर्व पुरावे आहेत. कोण म्हणतं मी सादर करतो, कोण म्हणतं मी व्हिडिओ दाखवतो, परंतु त्या माणसावर अजूनही कारवाई झालेली नाही, सत्य समोर आलेलं नाही. कारण का तर खोक्यापुढं आणि लक्ष्मीपुढं सत्य समोर येत नाही आहे. ही अशी घटना घडलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, काही दिवसापूर्वीच स्वतःला स्वयंघोषित समजले जाणारे जाणते राजे, राष्ट्रवादीचे सर्वसर्वा शरद पवार साहेब असं म्हणाले होते की महाराष्ट्राचं मणिपूर व्हायला वेळ लागणार नाही. आणि खरं तसंच झालं की महाराष्ट्राचं बदलापूर झालं असं म्हणायला काही हरकत नाही.
बदलापूरमध्ये जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या कितीतरी पट लोकसंख्या उद्या जमा होणार आहे. कारण का महाविकास आघाडीने उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. म्हणजे आम्ही किती तत्पर आहोत, आम्ही किती काम करतो हे दाखवण्यासाठी मुद्दाम महाविकास आघाडीनं उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. मग त्यामध्ये बरेचसे लोक जमा होतील, बरेच पक्षाचे लोक जमा होतील. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा हा एक भावनेचा प्रश्न आहे, सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि बऱ्याच लोकांनी आरोप प्रत्यारोप केले, मुख्यमंत्र्यांवर आरोप केले, उपमुख्यमंत्र्यांवर आरोप केले, बाकीच्या लोकांवर आरोप केले की तुम्ही सत्तेमध्ये तुम्ही काय करत असता, असं बरंच केलं. उद्या जे आहे आंदोलन जे आहे, म्हणजे आंदोलन जे मोठं जे छेडलं गेलं, सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे हा आंदोलन छेडण्यामागचा भाग असा आहे की कसंही करून सत्ताधाऱ्यांना धारेवर धरायचा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रास्ता रोको झालं, लाठीचार्ज झालं, त्याचबरोबर घोषणाबाजी झाली, बॅनरबाजी झाली, त्या नराधमाला पकडण्यात आलं, त्यानंतर काही शिक्षकांना निलंबित पण करण्यात आलं, काही पोलिसांना निलंबित पण करण्यात आलं. अशा बऱ्याचशा घटना घडत आहेत. अशा घटना घडत असताना उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिली. आणि सगळ्यात सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी शाळा आहे, शाळा आणि जो आरोपी आहे त्या आरोपीवर तात्काळ कारवाई करणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला तर असं वाटतं की जे लोक चोरी करतात त्यांचे हातच कलम केले पाहिजेत, म्हणजे पुन्हा कोणी चोरी करण्याची हिंमत केली नाही पाहिजे. आणि असे कोणी अत्याचार वगैरे करतात त्यांना फाशीची शिक्षाच व्हायला पाहिजे. कारण का तर कायद्याचा धाक आणि दरारा राहिला नाही आणि पोलिसांचा सुद्धा धाक आणि दरारा राहिला नाही. कारण का तर सगळ्यांना आज माहीत आहे की पैशापुढं सर्व काही चालतं, म्हणजे सगळ्यात मोठं पैसा आहे असं झालेलं आहे. त्यातच आम्ही किती सुज्ञ आहोत, जाणकार आहोत. आम्हाला सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे. सोलापूरचे खड्डे आहेत, सोलापूरची विमानसेवा आहे, सोलापूरचे अनेक प्रश्न आहेत, ते कित्येक वर्ष सुटलेले नाही आहेत, हे आम्हाला महत्त्वाचे नाही आहेत. परंतु आमच्या सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी लगेचच एका वृत्तवाहिनीशी मुलाखत दिली आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हणाले की आम्ही महाराष्ट्राला आग लावून टाकू, महाराष्ट्रामध्ये दंगली पेटवू, महाराष्ट्रामध्ये हिंसाचार पेटवू, असं बेजबाबदारपणे वक्तव्य केलं. की म्हणजे त्यांनी असं दाखवून दिलं की आम्ही किती क्रियाशील आहे, आम्ही किती तत्परतेने काम करतो आणि खरीच मला किती तळमळ आहे असं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे त्यांनी हे बेजबाबदारपणे व्यक्त केलं. कारण का तर ते त्यांना लोकांनी निवडून दिलेले, त्यांनी खासदार आहेत, त्यांनी वास्तविक पाहता ह्या घटनेची सखोल चौकशी करावी आणि नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी, कठोर कायदा करावा, ह्यासाठी आंदोलन करायला पाहिजे होतं, असं वक्तव्य करायला पाहिजे होतं. परंतु ते वक्तव्य न करता आम्ही महाराष्ट्र पेटवण्यासाठी प्लॅन केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये दंगली आणि हिंसाचार करण्यासाठी आम्ही प्लॅन केलेला आहे, असं त्यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना वक्तव्य केले. म्हणजे बेजबाबदारपणे वक्तव्य केले. म्हणजे सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे की तुम्ही काय बोलता, कुठल्या भाषेवर बोलता आणि काय तुम्ही विधान करता, म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे तुम्ही शुद्धीवर तरी आहात का, असा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांना पडत आहे. कारण का तर कुठलाही खासदार, निवडून दिलेला खासदार अशी बेजबाबदारपणे वक्तव्य करत नाही. मग त्यामुळं बाकीची सगळी जनता असं म्हणणार की तुम्ही बेजबाबदारपणे असं कसं काय बोलता, तुम्ही शुद्धीवर आहात का? कारण का तर शुद्धीवर लोक असणारे अशी लोक बोलत नाही आहेत. महत्त्वाची गोष्ट,
की हर औरत जो है वो इस दर्द को समझ सकती है, लेकिन मैं ये नहीं समझ पा रही हूं कि आप एक सांसद हैं, आप संवैधानिक पद पर हैं, आपने संविधान की शपथ ली है और आप मोटी चमड़ी का हवाला देकर, कितनी भी मोटी चमड़ी सत्ता की क्यों ना हो, अहिंसा से हमने देखा है हम अपनी हर बात मनवा सकते हैं।
Form of revolt.
महात्मा गांधी की यह धरती है जिन्होंने ये करके दिखाया है। अंग्रेजों से ज्यादा मोटी चमड़ी तो किसी की नहीं होगी ना, उनको भी उन्होंने झुका दिया था।
देखिए मैडम, आप मुझे महात्मा गांधी महात्मा गांधी
आप ये कैसे कह सकती हैं कि आग लगा दो, आग लगा देनी चाहिए थी? ये तो नहीं चलेगा इस देश में।
अगर अगर मुझे बताइए, मुझे लोग क्या करेंगे?
देश तो संविधान से चलेगा, लोकतंत्र से चलेगा। प्रणीति,
लोग, what is the resort? लोग, what do you expect them to do? Okay, police जब कॉग्निजेंस नहीं ले रही है, सरकार में कोई हमारी बात नहीं सुन रहा है, ये होते ही जा रहा है, होते जा रहा है। What is the resort that people are left with? मैं उनको उकसा नहीं रही हूँ, but they are going to do this. Ultimately यही होने वाला है। I am not telling them कि
आप कह रही हैं आप उन्हें उकसा नहीं रही हैं, लेकिन मैं फिर आपको बता दूं मैसेज यही जा रहा है। मुझे लगता है अगर आप चाहें तो आप क्लियर कर सकती हैं कि आपकी मंशा किसी को उकसाने की नहीं है, आपकी मंशा ये नहीं है कि आप लोगों से कहें वो कानून व्यवस्था अपने हाथ में ले या आग लगा दें।
मैडम मैसेज मेरी कोई नहीं सुनने वाला है, लोगों ने तय किया है। मैडम, पॉलिटिशियंस पॉलिटिशियंस का कोई सुनने के मूड में ही नहीं है। लोगों ने तय किया है, this is a democracy, let democracy function. जो लोगों को करना है ना, even if it is a civil war, even if it is a violent revolt, let them do it.
नहीं नहीं नहीं, ये ये डेमोक्रेसी डेमोक्रेसी तो शांति से चलेगी ना।
लोग तंग आ गए हैं, कोई मेरी नहीं सुन रहा है, मेरा कोई सुन रहा है।
डेमोक्रेसी, लोकतंत्र जो है वो कानून व्यवस्था अपने हाथ में लेकर कैसे चल सकता है?
चांस देख के
ये डेमोक्रेसी नहीं, ये तो आप अनार्की की तरफ, ये तो आप अराजकता की तरफ लेकर जा रही हैं देश को।
ये सरकार ये ये सरकार मणिपुर देखिए, प्राइम मिनिस्टर यूक्रेन जा रहे हैं, मणिपुर क्यों नहीं गए? मणिपुर में क्या हो रहा है? वायलेंस ही तो हो रहा है ना। हाँ, क्या हम उस वायलेंस का समर्थन करते हैं? अगर प्राइम मिनिस्टर वहां पे जाते थे तो वायलेंस कम होता। तो ये वायलेंस को एनकरेज ये लोग कर रहे हैं ना madam. What are we left, what are citizens? मैं कह रही हूँ कि सिटीजन्स के अब सिटीजन्स के पास अभी कोई दूसरा पर्याय रह, रहा नहीं है सिवाय वायलेंस अगेंस्ट this government institute का।
बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद प्रणीति शिंदे एबीपी न्यूज से बात करने के लिए। लेकिन मैं अभी भी बहुत हैरान हूं, आप कैसे वकालत कर सकती हैं?
या अगोदरसुद्धा काही महिन्यापूर्वी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील सोलापूरला दौऱ्यासाठी आले होते. ते दौऱ्यासाठी आले असता खासदार प्रणिती शिंदे यांनी त्यांचा उल्लेख चंपा असा केला आणि सर्वत्र हसू केला आणि सर्वजण हसत होते. म्हणजे सगळ्यात सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले वडीलधारी व्यक्ती, आपल्या वडीलधारी व्यक्तीबद्दल आपण असं बोलतो आणि सगळीकडे हशा पिकवतो, किती हा बेजबाबदारपणा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किती माजोरडेपणा दिसतो. त्याचप्रमाणे त्यांच्या वडिलांच्या बाबतीमध्ये जर असं कोणी बोललं असतं त्यांना आवडलं असतं का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोण का असेना, वडीलधारी व्यक्ती आहेत, वडीलधारी व्यक्तीचा मान ठेवावा हे तरी त्यांना कळायला पाहिजे होतं की आपण खासदार आहोत, लोकांनी जनतेने आपल्याला निवडून दिलेलं आहे, कामासाठी निवडून दिलेलं आहे, असे वक्तव्य करण्यासाठी निवडून दिलेलं नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे खासदार प्रणिती शिंदे, आपण महाराष्ट्राला आग लावू, महाराष्ट्र पेटवू, हिंसाचार करू ही भाषा आपल्याला शोभत नाही आहे. ही भाषा बेजबाबदारपणाची आहे. वास्तविकता जर आपण आरोपीला तात्काळ फाशी व्हायला पाहिजे आणि ज्या कोण मुली आहेत त्यांना न्याय मिळायला पाहिजे, ह्यासाठी आपण प्रयत्न करूया. त्यासाठी काय वाटेल ते करूया, प्रयत्नांची पराकाष्ठा करूया, मोठमोठे कायदे कडक करूया. असं जर केलं असतं तर नक्कीच सर्व सोलापूरकरांना अभिमान वाटला असता. कारण का तर मुलगी ही सगळ्यांचीच आहे, सगळ्यांच्या घरी मुली असतात आणि सगळ्याच पालकांना आपल्या मुलीबद्दल काळजी असते. यापुढे आपण स्वतः जातीने सर्व ठिकाणी लक्ष देऊ, असे गुन्हे होणार नाहीत यासाठी जातीने प्रयत्न करूया, कायदे कडक करूया, नियम कडक करूया. असं जर आपण म्हणलं असतं तर सर्व सोलापूरकरांना आपल्याबद्दल नक्कीच अभिमान वाटला असता.
नऊशे रुपयांची ट्रीटमेंट व तपासणी फक्त शंभर रुपयात. बहिरेपणावर निदान व उपचाराचे भव्य शिबिर आपल्या सोलापुरातील नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक मध्ये यांच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक एकवीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंत या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये कमी ऐकू येणे, चक्कर येणे आणि कानातून आवाज येणे या संदर्भात संपूर्ण ट्रीटमेंट व त्यानंतर लागणाऱ्या अत्याधुनिक श्रवण यंत्राची व त्यावरची माहिती योग्य तज्ज्ञांच्या द्वारे देण्यात येईल. या शिबिरामध्ये श्रवण यंत्रावर जास्त सवलत व सुलभ हप्त्यांवर खरेदी करता येईल. तसेच जुनी मशीन देऊन नवीन मशीन घेता येईल. या शिबिरामध्ये सहभागी होण्यासाठी पूर्व नोंदणी आवश्यक आहे. तर आजच भेट द्या नवले स्पीच आणि हिअरिंग क्लिनिक, तिसरा मजला, wellness zone, Ashwini hospital road, सात रस्ता, सोलापूर.